सर्वसामान्य नागरिकांना दर्जेदार व योग्य वेळी योग्य पद्धतीची आरोग्य सुविधा मिळावी यासाठी महाराष्ट्राच्या आरोग्य विभागाच्या खात्याने महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि आयुष्यमान भारत समिती प्रमुख ओमप्रकाश शेट्टे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या बैठकीत या संदर्भातील महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. या बैठकीमध्ये घेण्यात आलेले काही महत्त्वाचे निर्णय. अपघातग्रस्त रुग्णांसाठी कॅशलेस उपचार. राज्यात गेल्या काही दिवसांपासून अपघातांचे सत्र सुरू आहे. भीषण अपघातांमध्ये अनेकांना जीव गमवावा लागल्याच्या घटना वारंवार घडत आहेत. अशातच राज्याच्या आरोग्य विभागाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. अपघातग्रस्तांवर आता एक लाख रुपयांचे मोफत उपचार होणार असून त्यासाठी राज्य सरकारच्या आरोग्य विभागाकडून एक लाखापर्यंतचे कॅशलेस उपचाराची तरतूद करण्यात आली आहे. त्याचबरोबर राज्यातील आणि परराज्यातील व्यक्तीचा महाराष्ट्रात अपघात झाल्यास त्याला कोणत्याही रुग्णालयात उपचार घेता येणार आहेत. आरोग्य विभागाचे काही महत्त्वाचे निर्णय. अपघातग्रस्त रुग्णांसाठी एक लाखापर्यंत कॅशलेस उपचार करण्यात येणार आहेत. रुग्णालयांची माहिती, बेडची उपलब्धता व तक्रारीसाठी स्वतंत्र मोबाईल ॲप तयार करण्यात येणार. दर महिन्याला प्रत्येक रुग्णालयाने आरोग्य शिबिर घेऊन किमान पाच रुग्णांवर कॅशलेस उपचार करणं बंधनकारक. योजनेतील विविध सुधारणांसाठी अभ्यास समिती गठीत करण्यात आली असून एक महिन्यात अहवाल सादर करावा लागणार. आयुष्यमान कार्ड वाटप मोहिमेत गती देण्यासाठी आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, रेशन दुकानदार व सेवा केंद्रांची मदत घेणार. सदर योजनेत कोणताही गैरप्रकार आढळल्यास हे गैरप्रकार करणाऱ्यांवर कठोर कारवाईचे निर्देशही आरोग्यमंत्र्यांनी यावेळी दिले आहेत.